जय भीम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय संविधान. पहा, ज्या क्षणाची आपण वाट भागत नाही, पण आपल्याला एकदम फुलगुच्छ देऊन, शाल घालून, मोठ्या थाटामाटात आपल्याला नेतात. आंगोली घालून, मोठा अत्तर वतर सुगंध लावून फार थाटामाटात नेतात. एवढे आपल्या स्वागतासाठी माणसं असतात. ती जागा म्हणजे एक पवित्र जागा. त्या जागेचे तुम्हाला वर्णन करून दाखवतोय. फार मोठी, जे जे मोठे मोठे कार्यकर्ते, मोठे मोठे सत्ताधारी लोक आपलं नमन करतात, आपले पाया पडतात, आपला आशीर्वाद घेतात, ती जागा म्हणजे ही पहा स्मशानभूमी आपली. ही स्मशानभूमीमध्ये बघा काय हालत आहे. हे बघा दारूच्या बाटल्या, हे बघा दारूच्या ग्लास, चाखणा वगैरे, काय अजून ते काय आहे ते कागद, हे म्हणजे ही बघा किती पवित्र जागा आहे. लोक बारमध्ये बसतात, दारूच्या लोक बारमध्ये. हे बघा बाटल्या, बघा ह्या किती बाटल्या आहेत. बघा किती किती भारी जागा आहे ही. अशी जागा कुणाला भेटेल का? स्वर्गामध्ये पण नाही कुणाला भेटणार. बघा स्मशानभूमीमध्ये दारूच्या बाटल्या, पहा स्मशानभूमीमध्ये दारूच्या बाटल्या लोकांच्या बारमध्ये असतात, घरामध्ये असतात, तर स्मशानभूमीमध्ये ना. ही स्मशानभूमी, तिथे आपल्या लास्ट स्वागत होतोय. भले भले कार्यकर्ते, भले भले पंडित, भले भले मोठे मोठे जे आपले वरिष्ठ असतात, ते पण आपल्या नमन करून लास्ट जागा म्हणजे ही आपली. किती काने घाणेरडा असो, किती नालायक माणूस असो वगैरे, किती काने म्हणजे काय बोलतात, विचित्र माणूस असला तरी पण त्या माणसाला शेवटी इथेच यायला लागतो. मोठा पैशावाला असला का मोठा राजा असला, शेवटीला इथेच यायला लागतो. ही आमची स्मशानभूमी, ही जुनी स्मशानभूमी आहे. जेव्हा मी 2017ला निवडून आलो तेव्हा हिचा काम थोडंफार म्हणजे पत्रा वगैरे हे केलं ना. आत्ता माझा हे पत्रा वगैरे बसवलं, म्हणजे आमची जागा आम्ही काढून घेतली स्मशानभूमीला गावामध्ये ना. जेव्हा माझे पहिल्या वर्षी मी जेव्हा निवडून आलो तेव्हा हे पत्र्याचं काम, ही स्मशानभूमी बनवली. आणि आता लास्ट वर्ष आहे ते ही मी नवीन स्मशानभूमी बनवायला लावली. ही कॉन्क्रिटीकरण आहे, म्हणजे RCCची आहे. छान अशी बनवायला लावले, कारण की आपला लास्ट स्वागत चांगल्या रीतीने व्हावा म्हणून सर्वांना एक दिवस ना एक दिवस येणं गरजेचंच आहे इथे. कोणी पण मोठा पैशावाला असला तरी पण येणं गरजेचं आहे. म्हणून लास्ट जागा तरी माणसाला चांगली भेटू द्या. भांडणं करतात, टन्ना करतात, आपण पोलीस स्टेशनला जातोय, पण लास्ट जागा आपल्याला ही भेटू द्या म्हणून ही स्मशानभूमी बनवायला लावली. खूप मोठी अशी आहे स्मशानभूमी ना, खूप शानदार आहे. ती पण बनवायला लावली आणि ते इकडे वॉल कंपाऊंड असे बनवायला लावले.
इथे वाल कंपाऊंड बनवायला लागले. पूर्ण ही जागा काढायला लागली आम्ही वाल कंपाऊंड बनवायला. हे म्हणजे आमची आपल्या समाजाला, म्हणजे SC समाजाला, दलित समाजाला ही 10 गुंठे आम्ही जागा हक्काने घेतली. लागेच त्याचा सातबारा बनवला. लगेच तिथे आम्ही पहिले आमच्या उघड्यावरच हे करत होतो. हे पहा किती दगडे आहेत. पहिले आम्ही उघड्यावर गाडत होतो इथे. हे बघा, इथे इकडे असे गाडत होतो. पहिले पहिले जाळत नव्हतो आम्ही, तर गाडत होतो माणसं. कारण की पहिले म्हणजे काय बोलायचे, मला गाडायचं, कारण की गाडल्यानंतर मुंगी किडे वगैरे खातात. पण नंतर सिस्टीम आली की जाळण्याचा, म्हणून ही स्मशानभूमी बनवली. 10 गुंठे जागा घेतली आम्ही सरकार करून आणि सातबारा पण त्याचा सातबारा पण आहे हा 10 गुंठेचा. आणि मग पहिले ही स्मशानभूमी होती, आता नवीन स्मशानभूमी बांधले. पहा कशी वाटते तुम्हाला. जेव्हा बनवेन तेव्हा मी व्हिडिओ टाकेन. आता सध्या काम चालू आहे स्मशानभूमीचा. मग तुम्हाला पहा, हे स्मशानभूमीचे खड्डे बांधलेत आम्ही. थोडं खोदायला सांगितलं त्याला अजून, कारण की हे फार म्हणजे 3 एक फूट असेल, अडीच अडीच एक फूट असेल. मग अजून थोडं बोललो खोद, जेवढा खोदता येईल तेवढं खोद, कारण की स्मशान ही काम या एकदाच होणार आहे बाबा. 5 वर्षात होईल ना होईल, 10 वर्षात, 15 वर्षात होईल ना होईल, म्हणून त्याला बोललो अजून खोदा ना, अजून एकदम पक्का बनवा, सिमेंट चांगला लावा आणि मटेरियल पण चांगलं लावा, रेती बिती आपली चांगलीच घ्या, त्यांना सांगितलं आहे. हे पहा, हे खड्डे आपले स्मशानभूमीचे. माती भरपूर निघले. हे आमची परिसर, ह्या जे वाडा आपला इकडं, हा वाडा आपला जय भीम वाडा. ती ती लांबपर्यंत आहेत ती आमची घरं तिकडे, ती एकदम लांब आहेत ती घरं आमची तिकडे. ही आपलीच लोकांची घरे, ही बा ही आपल्याच लोकांची घरे किती जवळ आहे. तरी पण आपल्या लोकांना भूतक्यात काय बोलतात ते भूतबीत झपटत नाही, कारण की आपल्या लोकांचा विश्वासच नसतो या अंधश्रद्धेवर. पहा किती जवळ आहेत घरं, पण आम्ही विश्वास नाही. जळती चिता बघतोय आम्ही ना. स्मशानभूमीमध्ये मी रात्रीच्या 12ला 1ला येतोय. काय काय आपण घाबरत नाहीये या अंधश्रद्धेला. नाही भूत एकदा माणूस चालला गेला तो गेलाच वरती, म्हणून घाबरायचं नाही कधी. जन्माला आले, जन्माला आले त्याला मृत्यू आहे. काय बोलू, जन्माला आहे त्याला मृत्यू आहे, कोण अमर नाही आहे ना, अमर होऊ शकत पण नाही आहे. किमान किमान 100 वर्षे जगेल माणूस, 80 वर्षे जगेल, 105 वर्षे जगेल, शेवटीला मरणं आहेच ना. मरणं आला तर इथं येणं गरजेचं आहे. जन्माला येतो तेव्हा माणूस टाटामाटाने स्वागत करतोय ना, मरायला आला तर काय नाही. बाय सर्वांना, जय भीम.